महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती का केली आहे याच्यावर प्रश्नचिन्ह राजसाहेब ठाकरे यांनी उपस्थित केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की गुजरातमध्ये हिंदी भाषेची सक्ती नाही, दक्षिणेतील जे राज्य आहे तमिळनाडू, कर्नाटका, केरला इथं पण हिंदीची सक्ती नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की हिंदी ही अशी भाषा आहे ज्यांनी देशामध्ये आपला एक संपर्क सूत्र राहतो. राज ठाकरे यांनी जो युक्तिवाद केला आहे, महाराष्ट्रावर हिंदी भाषेचे सक्तीकरण लादून महाराष्ट्रामधील जे मराठी भाषेची संस्कृती आहे, साहित्य आहे, तेच कुठेतरी संपवण्याचा डाव महाराष्ट्रामधील भाजप सरकारचा आहे, केंद्र सरकारचा आहे. जर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तुम्ही पहिली ते चौथी सक्तीकरण करत असाल तर इतर राज्यामध्ये तुम्ही का करत नाही? जर एक भाषा एक देश पाहिजे असेल, महाराष्ट्रातील लहान मुलांच्या बोकांडी हिंदी भाषा बसून मोदी आणि फडणवीस यांना काय साध्य करायचं आहे? याआधी महाराष्ट्रातील उद्योगधंदे पळवले, आता महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचं महत्त्व कमी करून हिंदीचं वाढवण्याचा हा डाव हाणून पाडलाच पाहिजे.